नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव या ठिकाणची आपल्याकडे पावती आलेली आहे. बघा, माजलगाव या ठिकाणी कापूस बाजारभाव आजचे लाईव्ह. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव आजचे कापूस बाजारभाव. बघा, आज 15 एप्रिल 2024 रोजी सोमवार. मोरेश्वर जिनिंग या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7550 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील जिनिंग आहे HJ cotton industry या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7550 रुपये क्विंटल. तसेच मनकॉट जिनिंग माजलगाव या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7550 रुपये क्विंटल. तसेच कॉटसीड उद्योग माजलगाव या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7550 रुपये क्विंटल आणि कुणाल कॉटन इंडस्ट्री माजलगाव या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7500 रुपये क्विंटल.